सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज सकाळीच मुंबईकडून nashikकडे येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेस व लोकल ट्रेनमध्ये झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच nashikरोड रेल्वे स्थानकावर चालत्या रेल्वेतून पाय घसरून पडल्याने व्यापाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान घडली असून त्यांचा औषध उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हरिद्वार येथे यात्रेसाठी जात असताना उल्हासनगर कल्याण येथील व्यापाराचा या घटनेत मृत्यू झालाय. लोहमार्ग पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हरेश हेमचंद उदासी वर्ष त्रेपन्न हे व त्यांची पत्नी मेनका हरेश उदासी व हिरेन हरेश उदासी तसेच इतर अठरा नातेवाईक कल्याण येथून हरिद्वारकडे रेल्वेने प्रवास करत असताना nashikरोड रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म दोन वरील गाडी थांबवली होती. त्या दरम्यान हरेश उदासी हे पाण्याची बाटली घेण्यासाठी गाडीतून उतरले, परंतु रेल्वे गाडी सुरू झाल्याने गाडी पकडण्यासाठी ते धावले तेव्हा त्यांचा पाय घसरून ते खाली पडले. यात त्यांच्या डोक्याला, कमरेला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना औषध उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल केले असता औषध उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.